कोणत्या गावचे आहेत?
गाव सावंगी.
हा, सांगवी.
सावंगी, सावंगी.
बरं बरं. किती म्हणाले दोन्हीचे?
दोन्ही 1.40.
1.40 का? दाताला कसे आहेत?
दाताला दोन दात आहे, हे आदात.
दोन दात आदत आहे का? मोठाले होणार आहेत मग. हे दोन आहे का? हे दोन दात आहे आणि ते आदत आहे म्हणून. एकदम नंबर आहेत गोरे. कामाला लावलेले आहेत ना? कामाला पक्के. बरं बरं. केवढ्यापर्यंत द्यायची? हा,
एक सव्वा.
1.25 लाख आल्यावरच द्यायचेत का? ते बी नेमकं झालं बघा दाताला. बरं बरं. तुमचं नाव सांगा ना.
नाव मालकाचं आहे.
तुमचं सांग.
उद्धव गोविंदराव चोपडे.
उद्धव?
उद्धव गोविंदराव चोपडे.
गोविंदराज?
गोविंदराव.
गोविंदराव चोपडे.
चोपडे.
बरं बरं. दुपारचे आहेत का?
नाही, ते आम्ही टेम्पोवाले.
टेम्पोवाले आहेत का तुम्ही? बरं.